तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांच्या आवडीची रेसिपी अशी म्हणजे मित्रांनो बनवायचे आहेत गुलाब जामुन. तर मित्रांनो, गुलाब जामुन आता घरच्या घरी बनवायचे आहेत, तर इथे चुलीवरतीच. तर मित्रांनो बघू शकता, हे पॅकेट आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज भेटते. तर मित्रांनो, हे 200 ग्रॅमचे पॅकेट असते आणि या 200 ग्रॅममध्ये आपल्याला 40 गुलाब जामुन बनवायचे असतात आणि ते हे 0.75 किलो साखरेमध्ये म्हणजे 700 ग्रॅम साखरेमध्ये आपल्याला हे रेसिपी बनवायची असते 200 ग्रॅम पॅकेटची. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, हे घेतलेलं आहे गुलाब जामुन पीठ. तर आता हे पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मित्रांनो, आपण दुधामध्ये सुद्धा बनवू शकतो, परंतु आमच्याकडे दूध नसल्यामुळे आपण पाण्यामध्येच बनवणार आहोत आता. तर यामध्ये आता थोडं थोडंच पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता पाक बनवायला ठेवायचा आहे. तर एका पातेल्यामध्ये पाक बनवायचा आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला 700 ग्रॅम साखर टाकायची आहे. तर मित्रांनो, 200 ग्रॅम गुलाब जामुन बनवण्यासाठी आपल्याला 700 ग्रॅम साखर टाकायची आहे. पातेल्यामध्ये आम्ही 700 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तर त्यामध्ये आता 600 मिली पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर हे आम्ही तांब्याच्या मापाने म्हणजे 600 मिली पाणी घेणार आहोत पातेल्यामध्ये. तर मित्रांनो, यामध्ये आता टाकलेलं आहे 600 मिली पाणी आणि हे आता लगेच चुलीवरतीच उकळायला ठेवणार आहोत. तर आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता चुलीवरती ठेवलेला आहे पाक उकळायला. तर इथे पीठ मळून ठेवलेलं आहे. तर याचे आपल्याला आता लहान साईजचे एकदम असे गुलाब जामुन बनवून घ्यायचे आहेत. तर तोपर्यंत आपला पाक पण उकळेल आणि पाक उकळल्यानंतर आपल्याला तेलामध्ये हे गुलाब जामुन तळून घ्यायचे आहेत. तर चला आपण आता गुलाब जामुन बनवायला करूया सुरुवात. तर मित्रांनो बघू शकता, असे आपल्याला बारीक गोळे बनवून घ्यायचे आहेत. मित्रांनो, 200 ग्रॅमच्या पॅकेटमध्ये आपल्याला 40 बारीक साईजचे असे गोळे बनवायचे आहेत. तर आपला पाक पण उकळायला ठेवलेला आहे, इकडे बघू शकता. तर पाक उकळेपर्यंत आपण एवढे 40 गोळे बनवून घेणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे आम्ही गुलाब जामुन बनवून ठेवलेले आहेत आता. तर आता हे तळायचे आहेत. तर इकडे ठेवलेला आहे पाक आणि पाकही उकळून झालेला आहे. तर आता हा पाक उकळलेला आहे, तर तो आता उतरून ठेवायचा आहे खाली. तर बघू शकता, अशा प्रकारे आपला पाक तयार झालेला आहे. आणि मित्रांनो, आता कढईमध्ये आपल्याला गुलाब जामुन तळून घ्यायचे आहेत. तर कढई ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आता कढईमध्ये टाकायचं आहे तेल.
तर हे तेल आपण आता थोडा वेळ तापवून घ्यायचं आहे आणि थोडं तापल्यानंतरच आपण त्यामध्ये गुलाब जामुन सोडणार आहोत. तर मित्रांनो हे तेल थोडंसं आपल्याला तापवायचं आहे, हे लवकर तळतात आणि आतमध्ये चांगले भाजले जात नाही, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला तेल हे कमी तापवायचं आहे. तर मित्रांनो तेल तापलेलं आहे, तर तेलामध्ये आता सोडायचे आहेत गुलाब जामुन. तर मित्रांनो हे मंद आचेवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले तळता येतात. तर असे आपल्याला गुलाब जामुन सोडायचे आहेत. तर मित्रांनो हे आपल्याला मंद आचेवर एकदम तळून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आता हे असंच हलवीत राहायचं आहे थोडा वेळ, म्हणजे गुलाब जामुन चांगले तळले जातील. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे लाल बनवून घ्यायचे आहेत गुलाब जामुन. तर मंद आचेवर तळल्यावर असे लाल होतात. तर आता हे लगेच पाकामध्ये सोडायचे आहेत. तर आपल्याला आता हे सगळे तळून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो आमचे आता सगळे गुलाब जामुन तळून झालेले आहेत. तर आता येथेच पाकामध्ये टाकलेले आहेत. तर आता हे पाकामध्ये सोडल्यानंतर आपण 1.5 ते 2 तासानंतर पाहणार आहोत की गुलाब जामुन कसे तयार झालेले आहेत ते. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे खूप सोप्या पद्धतीने असे आपल्याला घरच्या घरी गुलाब जामुन रेसिपी बनवता येते. तर मित्रांनो ह्या आपण आता थोडा वेळ असंच ठेवू. तर याच्यावरती आपण आता झाकण ठेवणार आहोत. 2 तास झालेले आहेत. तर 2 तासानंतर बघू शकता आपले गुलाब जामुन एकदम भारी तयार झालेले आहेत. तर पाक त्यामध्ये पूर्ण जिरलेला आहे, बघू शकता खूप मोठाले असे गुलाब जामुन तयार झालेले आहेत. मित्रांनो पाक जिरल्यानंतर गुलाब जामुन असे मोठाले होतात, तर खूप भारी सुद्धा झालेले आहेत, बघू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही गुलाब जामुन रेसिपी बनवलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे गुलाब जामुन रेसिपी बनवल्यास खूप भारी होते, टेस्टसुद्धा खूप छान येते. तर मित्रांनो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास या रेसिपी व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला खाली सबस्क्राईब बटन आहे ते दाबून नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.